या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
पक्ष्यांचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिराळा तालुक्यातील आरळा गावातील पक्ष्यांचे दर्शन आम्ही दाखवत आहोत एस टी एन मराठीच्या दर्शकांसाठी. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील निसर्ग सौंदर्याने नटलेल्या पक्ष्यांचे गाव म्हणून आरळा गावाला ओळखले जाते. गावाच्या एका बाजूला बारमाही वाहणारी वारणा नदी, तिच्या भोवताली असणारा परिसर दाट हिरव्या गर्द झाडीने व्यापलेला आहे. गावाच्या उत्तरेकडून पूर्वेच्या दिशेने बारमाही वाहणारा ओढा, ओढ्यालगत मोठमोठी करंजी, काटेसावर, पांगिरा, आंबा, फणस अशा झाडांनी बहरलेला ओढा गावाच्या सौंदर्यात जणू भरच टाकत आहे असं वाटतं. तर वारणा नदी काठी असणारे किंजळ, बांबळ, बाभळ, पिंपळ तसेच शेत शिवारात बांधावर लावलेली निलगिरी, आंबा, फणस वृक्षांनी गावचा परिसर खुलून गेला आहे. गावाच्या चारही बाजूला सतत पाणी असल्यामुळे गावाचा परिसर हिरव्या गर्द झाडीने भरून गेला आहे. याचाच परिणाम म्हणून की काय, सकाळी पहाटेपासून कोकिळ, नृतक, पोपट, पारवा, कबूतर, साळुंखी, चिमणी, कावळा, सुतारपक्षी, मोर, लांडोर, वानर, माकड असे असंख्य पक्षी प्राणी आरळा गावात अनेक वर्षापासून वास्तव्याला आहेत. त्यांच्या किलबिलाटाने गाव जागा होतो. गावातील उंच इमारतीवरून कौलारू घरावर इकडून तिकडे उड्या मारणारे वानरांचे कळप मक्याच्या कणसांची हुरडा पार्टी करताना दिसत आहेत. सायंकाळी सहाच्या दरम्यान चांदोली धरण परिसरातील विविध ठिकाणाहून प्रवास करून आलेले रानबगळ्यांचे तसेच पानकावळ्यांचे थवेच्या थवे गावातील कळकीच्या बेटावर मुक्काम करतात. कावळ्यांचे थवे काटेसावर या निलगिरीच्या झाडावर पाहावयास मिळतात. परसबागेतील पेरू, केळी, फणस, पपई, आंबा आदी फळझाडावर वानर, पोपट, चिमणी, कावळा फळावर ताव मारताना दिसून येतात. तर शिवारातील मक्का, ज्वारी, भुईमूग आदी पिकावर पोपट, चिमणी, साळुंकी कणसातील दाणे टिपण्याचा मनमुराद आनंद घेत असतात. आफ्रिकन करकोचा पक्ष्यांचे दुर्मिळ दर्शन देखील येथे घडते. हे पक्षी आरळा परिसरात सकाळी पहाटे पाच ते सात वाजेपर्यंत दृष्टीस पडतात. तर हेच पक्षी सायंकाळी पाच ते साडेसहाच्या दरम्यान थव्याने पाहावयास मिळतात. एकंदरीत आरळा परिसर विविध पक्ष्यांनी भरून गेल्याचे चित्र या परिसरात पाहावयास मिळत आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.